माजी आमदार दिलीपराव माने यांनी आज मुंबई टिळक भवन येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगट्टी, माजी नगरसेवक विनोद भोसले, VJNT प्रदेश अध्यक्ष पल्लवी रेणके, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, डॉक्टर पृथ्वीराज माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी दिलीपराव माने यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमदार प्रणितीताई शिंदे यांनीही काँग्रेस पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. पक्षप्रवेशावेळी सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक सिद्धाराम वनमाने, माजी संचालक बाळासाहेब बिराजदार, जिल्हा परिषद माजी सदस्य आप्पासो काळे, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, मार्केट कमिटीचे उपसभापती चंद्रकांत खुपसंगे, बाळासो पाटील, ब्रह्मदेवदादा माने बँकेचे चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, सचिन चौधरी, तानाजी शिंगारे, शावरू वाघमारे, सुशील बंदपट्टे, महेश जोकारे, शिवाजी पाटील, खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन मुरलीधर शिंदे, संचालक रवींद्र शिंदे, नितीन भोपाळे, प्रताप टेकाळे, सरपंच बालाजी यलगुंडे, गोवर्धन जगताप, बाळासाहेब पाटील, हरिश्चंद्र राठोड, उमेश भगत, प्रथमेश पाटील, दक्षिण सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जोकारे, रवी राठोड, रावसो पाटील, राम गायकवाड, इरण्णा पाटील, जगदेव अटकर, संजय जाधव, हरिश्चंद्र राठोड, राहुल देवकते, राजू गंगदे, गुरुनाथ इटोलगी, सचिन गुंड, इरेशा कोळी, श्रीशैल पाटील, भंडारकवठेचे माजी सरपंच चिदानंद कोटगोंडे, बापूराव पाटील, निखिल देशपांडे, शकील कुडले, सिद्धारूढ घेरडी, महादेव नरोणे, प्रमोद शिंदे, अंबादास कोळी, निंबर्गीचे उपसरपंच पीरसाब, लवगीचे माजी सरपंच आप्पासाहेब पाटील हवालदार, विशाल भोसले, रेवणसिद्ध साखरे, रमजान नदाफ, भरत अकिन, व्यंकटेश पोतू, श्रीकांत मेलगे पाटील, रवी कांबळे, प्रवीण साबळे, युवराज राठोड, अंतू देढे, विठ्ठल म्हात्रे, रणजित दवेवाले, नागेश म्हात्रे, राजशेखर पाटील, हनुमंत मोतीबने, श्याम पाटील, शिवलिंगगौडा पाटील, पृथ्वीराज माने, युवा मंचचे अध्यक्ष सुनील जाधव, अजय सोनटक्के, ॲडव्होकेट अजित पाटील, ओंकार जावीर, अजय रेवजे, गणपत बचुटे, सुनील पाटील, नानासाहेब पवार, जैनू शेख आदींसह सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आजी माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, विविध संस्था, काँग्रेस कमिटी पदाधिकारी उपस्थित होते.
कालपर्यंत भाजपने दबाव आणून, ईडीचा धाक दाखवून अनेक काँग्रेसच्या त्या काळातल्या नेत्यांना आपल्याकडे घेण्यामध्ये त्यांना यश आलं, पण त्याचा उपयोग काहीच पडत नाही. महाराष्ट्रामध्ये आज ज्या पहिल्या फेजच्या निवडणुका पूर्व विदर्भात होऊ घातलेल्या आहेत 5 जागेवर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.